नमस्कार, कसे आहात? नाश्ता घ्यायला आलो. काय करताय? येत आहे इकडे. सर्व पॅक करून घेतलंय, निघूया घरी. तर मस्त नाश्ता. नाश्ता जा, नाश्ता जा. इकडे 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 इकडे. तो काय असं?
असं कर, असं कर ना हे पागले.
काय करताय?
ए, असं कर, हे बघ मी करते, हे बघ.
अरे इकडे आणलेले ते तोडले ना, ते कसं करायचं टाकलं, तोडूया याला. बारीक केला, त्याला छानूया. याची ग्रेव्ही झाली. मिक्सरमध्ये काढलं आणि त्याच्यात पाणी टाकलं. आता आपण याच्यात छानून घेऊया. खाली पाणी जाईल आणि वर ते टरफलं राहतील. तिकडे खूप सारे आहेत, त्याला पण बारीक करायचं आहे ना, त्याला छानून घे ना.
हो, त्यात पाणी.
आपण फिरायला. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग.